कुस्तीत उतरला राजा माझा ग राजा माझा ग राजा.
अरे वार पठ्ठ्या.
टांग मारून चितपट केलं जोडीदाराला जोडीदाराला जोडीदाराला.
हाय रे गबरू.
अग अग बघा.
अगं पण काय बघा.
हे पैलवान आला ग पैलवान आला, पैलवान आला ग पैलवान आला.
तुम्हाला दिलेला आहे. हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत.
उमेदवारीच्या मैदानात पैलवान चंद्रहार पाटीलकडून धोबीपछाड. शिवसेनेकडून चंद्रहार पाटील यांना सांगलीची उमेदवारी जाहीर. शिवसेना पक्षाकडून सांगली लोकसभा मतदारसंघासाठी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सांगलीसहित महाराष्ट्रातील सोळा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या नावाची यादी आज प्रसिद्ध करण्यात आली आहे. शिवसेनेच्या या निर्णयानंतर काँग्रेस पक्ष नेमकी काय भूमिका घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सांगली लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना आणि काँग्रेस दोन्ही पक्ष दावा करत होते. दोन्ही पक्षांनी हा मतदारसंघ मिळवण्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ कोणाच्या वाट्याला जाईल हे अद्यापही जाहीर केलेलं नसलं तरी शिवसेनेने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. सांगलीबरोबरच महाराष्ट्रातील सोळा उमेदवारांच्या नावाची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. खासदार संजय राऊत यांच्या फेसबुक पेजवर उमेदवारांच्या नावाची यादी पोस्ट करण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात अद्याप हा मतदारसंघ कोणाच्या वाट्याला जाईल हे अधिकृत जाहीर केलं नसलं तरीसुद्धा शिवसेनेनं मात्र या ठिकाणी आपला अधिकृत उमेदवार जाहीर केला आहे. त्यामुळे आता काँग्रेस पक्ष याबाबत निर्णय काय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सध्या तरी उमेदवारीच्या मैदानात पैलवानाने धोबीपछाड केली आहे. आता काँग्रेसकडून कोणता डाव टाकला जातो हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.